नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया पालक भजी. ही पालक भजी मोजक्याच साहित्यामध्ये बनणारी आहे आणि त्याला जास्त खटपट करावे लागत नाही. त्यासाठी काय काय लागतं ते तुम्हाला मी सांगते. इथे एक जुडी मी पालक घेतला आहे. तर पावसाळा सुरू झाला त्यामुळे भजी नक्की ट्राय करा. तर पालक मी स्वच्छ धुवून चिरून घेतला आहे. तर लाल तिखट टाकलं आहे, तुम्ही मिरचीचाही वापर करू शकता. तर इथे मी हळद आणि चवीनुसार मीठ. तर हे आपलं आता त्यामध्ये आता बेसन वापरायचं आहे. चवीनुसार मीठ झालं आहे. तर बेसन ते बेसन टाकून सगळं होईपर्यंत तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. ते बेसन तर हे थोडंसं पाणी टाकून आपण व्यवस्थित मळून घेऊया, एक जीव करून घेऊया. आणि एक जीव होईपर्यंत आपण एका साईडला तेलही तापत ठेवलं आहे, कारण पावसाळ्यामध्ये अशी गरमागरम भजी खायला मस्त वाटतं आणि पौष्टिक अशी भजी आहे पालकची. ते मस्त एक जीव झाला आहे. तर तेलही तापल्यापर्यंत आता हाताच्या साहाय्याने तेलामध्ये एक एक करून भजी आपण सोडून घेऊया आणि मस्त खरपूस अशी खमंग भाजून घ्यायची, कुरकुरीत, म्हणजे चवीला एक नंबर लागते. अशी भजी घरी नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमची ही अशी झटपट पालक भजी कशी झाली आहे ती. हे बघा, मस्त की एका साईडने भाजले तर दुसऱ्या साईडने भाजून घेऊया. कुठेही चिकटलं नाही आहे, व्यवस्थित तेलातून व्यवस्थित सुटली आहे. इथे मी तांदळाचा किंवा कुठलाच वापर केला नाही, कमी साहित्यामध्ये झटपट अशी पालक भजी आहे ही. दोन्ही साईडने भाजून झाली की आपण ती काढून घ्यायची अशा प्रकारे. ह्याच्या आधी मी पालकची वडी केली आहे, तिची लिंक मी तुम्हाला देते, तशी तुम्ही ट्राय करा. हे बघा, आपली झाली पालक भजी तयार. ही तुम्ही चहासोबत किंवा जेवणासोबतही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.